Hello friends, welcome back to my channel. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे एक महाराष्ट्रीयन लुक आणि त्यासाठी मी या सगळ्या वस्तू वापरणार आहे. तर जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आता सर्वात आधी मी चेहरा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. थंड थंड अशी माझी स्किन एकदम छान मला फ्रेश वाटत आहे आणि 1-2 मिनटं आपण थांबायचं आहे. आता चेहरा एकदम छान कोरडा झालेला आहे. तर आपण आता मेकअपला सुरुवात करूया. सर्वात आधी मी हे ॲलोवेरा जेल जे आहे पतंजलीचं ते अप्लाय करणार आहे. ॲज अ मॉइश्चरायझर तुम्ही याचा वापर करू शकता. नेहमी लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही चेहऱ्याला मेकअप करता तेव्हा त्यासोबत हा जो नेकचा भाग आहे, गळ्याकडचा भाग आहे, त्याला देखील तुम्ही थोडासा टच द्यायला हवा, अदरवाईज ते एकदम ब्लॅकिश दिसतं आणि चेहरा एकदम असा व्हाईट व्हाईट दिसतो. तर आता मी नेक्स्ट हे मॅलिओचं टोनर लावणार आहे. टोनर लावल्यानंतर आता मी हे BB cream लावणार आहे. मी हे BB cream गेली 2 वर्ष यूज करते आणि खूपच चांगला असा याचा रिझल्ट आहे. आणि जिथे तुमचे डार्क स्पॉट्स आहेत त्या ठिकाणी हे क्रीम लावून घ्यायचं आहे. रम 3 हा याचा नंबर आहे. याच्यात वेगवेगळे शेड्स येतात, तुम्ही पाहू शकता याच्यावर लिहिलेलं आहे रम 3. हा नंबर तुम्ही तुमच्या स्किनप्रमाणे तुम्ही कुठला नंबर घ्यायचा ते ठरवायचा आहे. तुमच्या स्किनचा कुठला टोन आहे त्यानुसार तुम्ही हा यूज करायचा आहे. याच्या साहाय्याने ते व्यवस्थित स्प्रेड करते आणि याला मी थोडंसं पाण्यामध्ये भिजवून घेतलेलं आहे जेणेकरून तो मेकअप व्यवस्थित सेट करू शकेल. तर कोरडाच आपण जर वापरला तर मेकअप आपला व्यवस्थित सेट होत नाही. लक्षात ठेवा की हे पण आपल्याला असं डॅब डॅब करूनच लावायचं आहे. ही BB cream जी आहे ही तुमच्या स्किनसाठी फाउंडेशनचं काम देखील करते. तर ज्या लेडीज मेकअप जास्त करत नाही त्यांच्यासाठी ही क्रीम खूपच चांगली आहे. कॉम्पॅक्ट पावडर इकडे लावते आहे. लॅक्मेची ही कॉम्पॅक्ट पावडर आहे. तर आता मी आयब्रोज फिल करून घेते जेणेकरून मला व्यवस्थित दिसेल. काजळ लावते. हे हिमालयाचं काजळ मी यूज करते.
डोळ्यांच्या खालच्या बाजूला मी आधी लावून घेते. आता काजळ लावल्यानंतर मी आयशॅडो लावणार आहे. तुम्ही पाहू शकता की मी रेड साडी घातली, त्यामुळे मी हा जो रेड सारखा थोडासा आहे तो यूज करते. मी बोटानेच यूज करणार आहे. ब्रशपेक्षाही जास्त मला असं बोटाने मेकअप करणं इझी जातं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ब्रश यूज करू शकता. साडीचा रंग बाजूला ग्रीन आहे, तर मी थोडंसं ग्रीन टच त्याला देणार आहे खालच्या बाजूने. हे पेन्सिल लायनर आहे. लिक्विड लायनरपेक्षा मला हे पेन्सिल लायनर जे आहे ना ते यूज करायला इझी वाटतं. तर आता मी हे ब्लशर यूज करते आहे. अशा प्रकारे लावून घेतलेलं आहे. तर आता मेकअपमधला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे लिपस्टिक. मी आउटलाईन काढून घेते. रेड कलरची लिपस्टिक यूज करणार आहे, कारण माझ्या साडीचा रंग रेडच आहे. एकदम डार्क शेड मी यूज करणार आहे, कारण माझी साडी देखील तितकीच डार्क आहे. तर फ्रेंड्स, इथे आपला मेकअप आता डन झालेला आहे आणि असा काही लुक आहे. तर आता मी तुम्हाला पटकन 5 मिनिटांमध्ये होणारी आणि अशी काठापदराच्या साडीवरती केली जाणारी हेअरस्टाईल करून दाखवते. तर अशा प्रकारे मी हा बन सेट केलेला आहे आणि याला आपण गजरे किंवा वेणी भेटते बाजारामध्ये आर्टिफिशियल फुलांची, ती देखील लावू शकतो. तर मी इथे हे गोल्डन आणि रेड कलरच्या फुलांची वेणी घेतलेली आहे आणि आता मी सगळी ज्वेलरी वेअर करते.
आता मी याच्यातली एक बिंदी यूज करते रेड कलरची. आणि सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे महाराष्ट्राची शान नथ. तर अशा प्रकारे हा माझा फायनल लुक आहे.
फ्रेंड्स, तुम्हाला हा महाराष्ट्रीयन लुक कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय.